सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरती जी येणाऱ्या काही दिवसांमध्ये होऊन जाईल, ज्याच्यावरती पूर्ण मार्गदर्शन आपण गेले 3 ते 4 महिने तुमच्याबरोबर करत आहोत. एक आणि एक इन्फॉर्मेशन तुमच्याबरोबर पोस्ट केलेली आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, आनंदाची एक अनाउन्समेंट आहे की तुम्हाला जर लेखीला जर 85-90 प्लस स्कोअर करायचा असेल, 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा आपला इतिहास झालेला होता. त्यावेळी 4500ची आपण एक PDF batch तयार केली होती क्वेश्चनची, त्यातले जवळजवळ 53+ क्वेश्चन त्या पोलीस भरतीमध्ये आलेले होते. यावेळी 70 ते 75% पोर्शन आपल्याला या PDF मधला आणायचा आहे. सो सगळ्यात महत्वाची अनाउन्समेंट तुमच्या समोर करायची आहे ती म्हणजे तब्बल 15,000 प्लस महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी PDF batch आपण घेऊन आलेलो आहोत. ह्याच्यामध्ये जवळजवळ 15,323 प्रश्न आपण तयार केलेले आहेत. तर तुम्हाला ही महत्वाची अनाउन्समेंट पूर्ण बघावं लागेल की याच्यामध्ये काय काय केलेलं आहे तुम्हाला दिसून येईल. तर हा एवढा बोर्ड भरलेला आहे, एवढं सगळं त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेलं आहे, लक्षात ठेवा. सो ज्याला ज्याला ह्यावेळी वर्दी हवी असेल त्याने त्यांनी ही PDF batch आहे ती आत्ताच वेळ न घालवता तुम्हाला जर वर्दी पाहिजे असेल तर 100% लवकरात लवकर ही PDF तुम्हाला घ्यावी लागेल. आता 15,000 प्लस, याच्या आधी 4,500 होती, त्यानंतर 11,500ची आपण PDF दिलेली होती आणि आता 15,000 प्लस प्रश्नसंच असलेली महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी PDF batch तुमच्या समोर घेऊन आलेला आहे. प्राइस सुद्धा सगळ्यात कमी असणार आहे. सो पूर्ण व्हिडिओ बघा, कोणकोणते घटक आहेत बघा, याच्यामध्ये काय काय गेलेलं आहे बघा, म्हणजे तुम्हाला समजून येईल की पेपरला काय विचारतात. हा विषय खूप महत्वाचा आहे. सर सकट सगळंच भूकंपट्टी करून चालणार नाही, कारण की समितीचा कल कोणत्या पद्धतीने आहे किंवा प्रश्न विचारण्याची जे रेशो आहे तो कशा पद्धतीचा असतो, विषयानुसार कशा पद्धतीने होणार आहे, ह्याचं सगळंच याच्यामध्ये पूर्ण विश्लेषण केलेलं आहे. सो ज्याला ज्याला ही PDF हवी असेल त्यांनी व्हिडिओ शेवटून बघायचा आहे. एक मात्र आहे, जो आता व्हिडिओ शेवटून बघेल त्याला 100% वर्दी भेटणार हे मात्र नक्कीच आहे. त्यामुळं पहिला बघूयात आपण की 15,000 प्लस प्रश्नसंच PDF जी आहे ती कशा पद्धतीने तयार केले, त्याची प्राइस सुद्धा शेवटी मी सांगणार आहे. सगळ्यात कमी महाराष्ट्रातली प्राइस आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं प्राइस ज्यांना कमी करून दिलेले आहे त्याच्यासाठी सांगतोय, तुम्हाला एकच काम करावं लागेल की एवढ्या कमी रेटनं तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुणीच देणार नाही. त्याचबरोबर ही जी प्रश्न आहेत ते पेपरला येण्याची पॉसिबिलिटी 99.99% लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं सगळ्यात मोठी PDF batch महाराष्ट्रातली तुमच्या समोर अनाउन्समेंट करतोय, आजपासून तुम्हाला द्यायला चालू करतोय आणि पुढच्या 15 दिवसांसाठी ऑफर देतोय, लक्षात ठेवा. सो ज्यांना ज्यांना हवी असेल त्यांनी त्यांनी हा व्हिडिओ शेवटून बघायचा आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी जी काही ऍडव्हर्टाईज आहे ती आता 15,631 जागेंसाठी आहे, प्लस SRPF वगैरे सगळं पकडून जवळजवळ 16,000 प्लस जागा जाणार. हे महाराष्ट्रामध्ये मी आधीच सांगितलेलं आहे की 15,631 जागेपेक्षा जास्त पोलीस भरती येणार आहे. अजून त्याच्यावरती कोणी बोलायला नाही तरी पण सांगतोय.
तर 15,000+ प्रश्नसंच असलेली ही पीडीएफ जी आहे ती महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी पीडीएफ आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी पीडीएफ बॅच आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरती 2025 साठी आपण बघणार आहोत की विषय कोणकोणते आहेत, घटक कोणकोणते आहेत आणि ह्या पीडीएफ मध्ये वेगळे पण काय आहे, स्पेशल काय आहे की आपण दावा करतो की बाबा हे अशा पद्धतीने होणार आहे आणि असं कसं काय वगैरे वगैरे. तर तुम्हाला समजून येईल की 1985-86 पासूनचे क्वेश्चन ह्याच्यामध्ये आपण अंतर्भूत केलेले आहेत. तेवढा रिसर्च केलेला, डाटा कलेक्ट करून हा तुमच्यासमोर प्रेझेंट केलेत आणि स्वतःच्या अक्षरामध्ये हस्तलिखित नोट्स आहेत, हस्तलिखित क्वेश्चन आहेत आणि त्याच्यावरती सगळं केलेलं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आता पूर्ण बघूयात आपण की विषय कोणते, घटक कोणते, स्पेशलायझेशन काय आहे, हे सगळं समजून घ्या आणि मग शेवटी विचार करा. किंमत शेवटी सांगतोय, एकही रुपया वाढवला नाही. गेल्या वेळी जेवढं होतं तेवढंच आता सुद्धा आपण देणार आहोत, लक्षात ठेवा. सो पूर्ण विषय बघूयात आपण, याच्यामध्ये काय काय असणार आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त कोण 4 सब्जेक्ट असतात, पण असे काही विषय आहेत त्याच्यावरती एक दोन एक दोन प्रश्न विचारतात आणि मग ते पेपरला आले की मग म्हणतोय सर ते नव्हतं, मग ते कसं का आलं वगैरे वगैरे. सो बघा पूर्णपणे. तर पहिला विषय आहे तो म्हणजे गणित आहे सगळ्यात महत्वाचा. दुसरा आहे तो बुद्धिमत्ता. आता हे दोन्ही जर विचार केला आपण, गणित आणि बुद्धिमत्तेचा जर विचार केला तर जवळजवळ 46, 47, 48 क्वेश्चन 50 आउट ऑफ हे एवढे हे एका पेपरला असतात. तर सगळ्यात मोठा हा पार्ट आहे. 4,500चे क्वेश्चन आपले पीडीएफ होते त्यावेळी आपण मॅथ्स रिझनिंग घेतलं नव्हतं 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये, त्यावेळी सुद्धा 53+ क्वेश्चन होते. ह्यावेळी तर पूर्ण हात घातला या गणित बुद्धिमत्तेमध्ये, कारण सगळ्यात जास्त अवघड होणारा विषय हा आहे. ह्याच्यापेक्षा वेगळे प्रश्न काय येणारच नाही, सोडूनच द्या विषय. सो अशा पद्धतीने आपण गणित घेतलाय, बुद्धिमत्ता घेतलाय, तिसरा विषय मराठी व्याकरण घेतलाय, मराठी ग्रामर. हे तिन्ही सब्जेक्ट पकडून 75% क्वेश्चन, 75% पोर्शन हा तिन्ही सब्जेक्ट वरती असणार आहे. तो सगळ्यात महत्वाचा हा विषय घेतलेला आहे आपण. पहिले तीन विषय गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण. चौथा विषय आहे महाराष्ट्राचा भूगोल. पाचवा विषय आहे भारताचा भूगोल, लागलाच एका दुसरा क्वेश्चन येतोय. नंतर महाराष्ट्राचा इतिहास महत्वाचा आहे, भारताचा इतिहास ह्याच्यावरती एक दोन क्वेश्चन येतात. त्यानंतर राज्यघटना एक दोन क्वेश्चन, ग्रामपंचायत सुद्धा एक दोन क्वेश्चन. विज्ञानमध्ये तर सगळे विषय, वनस्पतीशास्त्र असेल, पाणीशास्त्र असेल, रसायनशास्त्र असेल, भौतिकशास्त्र असेल, मानवी आरोग्य असेल, ह्याच्यावरती सगळे क्वेश्चन आपण ह्याच्यामध्ये घेतलेला लक्षात ठेवा. सो हा झाले 10 विषय. 11वा विषय पोलीस प्रशासन, 3 ते 4 प्रश्न प्रत्येक घटकामध्ये. तुम्ही महाराष्ट्र पोलीस भरतीच्या 36च्या 36 जिल्ह्यामध्ये कुठेही पेपर दिला तर ह्याच्यावरती पोलीस प्रशासनावरती क्वेश्चन असतोच असतो. सो पोलीस प्रशासन सुद्धा सगळे घटक, महाराष्ट्र पोलीस प्रशासन असेल किंवा प्रत्येक जिल्ह्यावाईज पोलीस प्रशासन कशा पद्धतीने आहे, कधी कधी स्थापना झाली त्या जिल्ह्याची, किंवा जे काही पोलीस स्टेशन असेल किंवा पोलीस मुख्यालय असेल त्याच्याविषयी अतिशय महत्वाचं हे पोलीस प्रशासनाचे क्वेश्चन त्याच्यामध्ये ऍड केले. नंतर जिल्हा स्पेशल, प्रत्येक जिल्ह्यावाईज 2-3 प्रश्न पडतात. तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार असाल तर त्या जिल्ह्याला स्पेशलायझेशन काय आहे त्या जिल्ह्यानुसार त्याच्यामध्ये प्रश्न पडतात. नंतर तांत्रिक प्रश्न, तुमचे जे 5 घटक आहेत, शिपाई असेल, चालक असेल, SRPF असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल, तर त्या पदाशी रिलेटेड, त्या घटकाशी रिलेटेड क्वेश्चन एक दोन विचारताच विचारतात. त्यामुळं हे तांत्रिक प्रश्न हे त्याच्यावरती लक्षात ठेवायचं. नंतर अर्थव्यवस्था ह्याच्यावरती सुद्धा एका दुसरा प्रश्न हे चालू घडामोडीवरती आधारित विचारतात, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं हे सगळे विषय आपण कव्हर केलेले आहेत. ह्याच्यामध्ये अजून चालू घडामोडी एक राहिला विषय जो लिहायचा होता, चालू घडामोडी तर विषय आहे हा 2022 पासून ते 2025 पर्यंतच्या सगळ्या चालू घडामोडी आपण पूर्ण केल्या. जिल्हा wise, state wise, national wise आणि इंटरनॅशनल वाईज अशा पद्धतीने सगळ्याच्या सगळ्या चालू घडामोडी जे आहेत ते बेस पासून ते एंड लेवल पर्यंत सगळ्याच्या सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत. एकही घटक शेवटी ठेवलेला नाहीये आणि याच्यापेक्षा वेगळं काय येणार नाही. तुम्हाला माहित असेल की चालू घडामोडी हा विषय गेम चेंजर आहे. जसं की गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी ग्रामर आपण 75% म्हणतोय आणि त्याला जास्त भर देतोय आणि गणित याला बाकीचे विषय आहेत त्यातल्या मग चालू घडामोडीला थोडासा वेळ जर कमी दिला, 2 जरी मार्क कमी पडले चालू घडामोडीमधले तरी सुद्धा 24 मुलं हे फायनल मेरिटला तुमच्या पुढे असणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ही पीडीएफ बनवत असताना असा विषय केलाय की जो जो घेईल तो तो वर्दी आला पाहिजे, पूर्ण घासाघासी झाली पाहिजे, एवढा विषय केलाय. तुम्ही फिजिकल किती पण पाडा, कटऑफच्या काटावरती बसा, 100% सिलेक्शन होणार. कटऑफच्या काटावरती बसला तरी सुद्धा तुम्हाला तिकडं 50-50 मार्कांनी प्लस मार्क मिळू शकतात, लक्षात ठेवायचं. कारण की फिजिकल 50 मार्कांचं आणि लेखी 100 मार्कांची, म्हणजे गुणिले 2 लक्षात ठेवा. हा फरक आहे फिजिकल आणि लेखीमधला, हा रेशोतला फरक आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं हे जवळजवळ 15 विषय आपण एक कव्हर केले. दिसताना 4 विषय आहेत पण त्याच्यामध्ये सुद्धा लहान लहान विषय आहेत, ते सुद्धा आपण कव्हर केले, लक्षात ठेवायचं. त्यामुळं विषयामध्ये एकदम 15 विषय आपण टोटल अंतर्भूत केलेले आहेत. आता घटक बघूयात. आता घटकामध्ये बघायला गेलं तर 36 जिल्ह्यांची पोलीस भरती आणि 5 घटकांसाठी अतिशय महत्वाची आहे. हे पीडीएफ फक्त एका जिल्ह्यासाठी स्पेशल नाहीये, तर सगळ्या जिल्ह्यांसाठी स्पेशल आहे. कारण की पाठीमागच्या 2017 पासूनच्या ज्या भरत्या झाल्या त्या सगळ्याच्या सगळे क्वेश्चन पेपर प्रत्येक जिल्ह्यावाईज याच्यामध्ये सोडवून दिलेले आहेत. तुम्हाला सेपरेट क्वेश्चन पेपर घ्यायची गरज नाही. सर आम्हाला क्वेश्चन पेपर पाहिजे, ह्यामध्ये दिलेलं आहे, काय टेन्शन नाही, कुठल्याही बाहेरचं काय घ्यायचं नाही, गरज नाहीये. सो अशा पद्धतीनं घटक बघायला गेले तर 36 जिल्ह्याच्या पोलीस भरतीसाठी 5 घटकचे 5 घटक कोणते, तर शिपाईसाठी सुद्धा शिपाई पदासाठी जर तयारी करत असाल तर तुम्ही घेऊ शकताय, चालक असेल चालकासाठी घेऊ शकताय, SRPF असेल SRPF साठी घेऊ शकताय, कारागृह असेल कारागृहासाठी घेऊ शकताय, बॅट्समन असेल बॅट्समनसाठी घेऊ शकताय. त्यामुळं महाराष्ट्र पोलीस भरतीमधल्या 36 जिल्ह्यातली 5 5 घटकांसाठी तुम्ही ही पीडीएफ घेऊ शकताय. कोणत्याही जिल्ह्यातली पोलीस भरती घ्या करा तुम्ही, तुम्हाला ही पीडीएफ अतिशय महत्वाची असणार आहे. आता आपण बघितलं विषय कोणते, सोबत घटक कोणतं. आता आपण बघणार आहोत स्पेशल घटक काय आहे, ह्यामध्ये वेगळे पण काय सर, तर वेगळे पण सांगतोय बघा. टॉपिक नुसार पूर्ण स्पष्टीकरण दिलेलं आहे, म्हणजे गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण हे टॉपिक नुसार सगळे प्रश्न घेतलेले आहेत, सोडवून पण दिलेले आहेत. त्यामुळे गरजच नाही तुम्हाला बाकी सोर्स बघायची. समज काय म्हणतोय? सो टॉपिक नुसार सगळ्याचे सगळे स्पष्टीकरण याच्यामध्ये दिलेलं आहे. नंतर मागील 2017 ते 2023च्या सर्व विषय जे भरती पेपर आहेत त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. जसं मगाशी बोललो 2017 पासूनच्या भरती ज्या होत्या पोलीस भरती ते 2023 पर्यंत समितीचा कल कसा चेंज चेंज झालाय त्याच्यावरती सुद्धा आपण ह्याच्यामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यानंतर 1900+ पानांची पीडीएफ ही असणार लक्षात ठेवा. जवळजवळ 1900 प्लस पान आहेत, तुम्हाला घर बसल्या 5 मिनिटात भेटणार आहे. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, ऑनलाईन मागवायची गरज नाही. तुम्ही एका क्लिकवरती मेसेज केला तर तुम्हाला 5 मिनिटांमध्ये घर बसल्या ही पीडीएफ भेटणार. 5च मिनिटामध्ये, गरज नाही 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस. 4 दिवसाचं जर करायला गेलं तर यातली जवळजवळ तुम्ही घर बसल्या 4-4 तास, 5-5 तास जर पीडीएफ केला तर 4 दिवसामध्ये भरपूर काही होऊ शकतं, लक्षात ठेवायचं. त्यामुळं महाराष्ट्रात सगळ्यात मोठी 1900 प्लस पानांची पीडीएफ आहे. तसंच महाराष्ट्र पोलीस भरतीमधील सर्वात मोठी पीडीएफ ठोकळा हा आहे, लक्षात ठेवायचं. महाराष्ट्र पोलीस भरतीमधील जे काय असेल ते सगळ्यात महत्वाचा, सगळ्यात मोठा पीडीएफ ठोकळा आहे. आणि अतिसंभाव्य प्रश्नसंच 2025 साठी पोलीस भरतीसाठी याच्यामध्ये इन्क्लुडिंग केलेला आहे. पण अतिसंभाव्य प्रश्न म्हणजे काय, तर आहे असे मी जसं म्हटलो की परवा जी एमपीएससी मेन्स झाली ग्रुप सी ची, त्याच्यामध्ये 26 क्वेश्चन यातले होते. 26 क्वेश्चन म्हणजे असं नाहीये पोलीस भरतीसाठी, तुम्ही इतर कोणत्याही पदांची तयारी करत असाल तर तुम्हाला अतिशय महत्वाची ही पीडीएफ असणार लक्षात ठेवायचं. त्यामुळं अतिसंभाव्य प्रश्न संच 2025च्या पोलीस भरतीसाठी, येणाऱ्या पोलीस भरतीसाठी समितीचा कल कसा चेंज झाला त्याच्यावरती आपण ही पीडीएफ तयार केलेली आहे. नंतर 75% प्रश्न, 75% प्रश्न ही यातील असणार आहे, लक्षात ठेवायचं. तब्बल 75% प्रश्न, सगळ्यात मोठी 15,000 प्लस आहेत क्वेश्चन, 15,323 प्रश्न याच्यामध्ये लक्षात ठेवा. सो सगळ्यात महत्वाचा हा विषय 1925 ते 2025 चे सर्व प्रश्न जे आहेत मागच्या भरतीपर्यंत झालेले सगळे प्रश्न 1985 म्हणतोय तेव्हापासून डाटा अनालिसिस करून ही पीडीएफ आपण तयार केलेलं लक्षात ठेवायचं. कुठल्या सालची बघा 1985, त्यावेळी तुमचा जन्म पण असणार आहे, त्यावेळेचा विषय याच्यामध्ये पूर्णपणे घेतलेला लक्षात ठेवायचं. त्यानंतर चालू घडामोडी जे आहे ते 2022 पासून ते 2025 सगळ्या चालू घडामोडी आपण याच्यामध्ये घेतल्या. जवळजवळ 3-3 वर्ष सप्टेंबर महिन्याच्या एंडपर्यंत याच्यामध्ये चालू घडामोडी सगळ्या घेतल्या. तुम्हाला वेगळं पुस्तक घ्यायची गरज नाही, एवढं सगळा डाटा याच्यामध्ये लक्षात ठेवायचं, वेगवेगळं घ्यायची गरजच नाही तुम्हाला, सगळे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये आपण घेतलेला आहे. तर मागील भरतीत जवळजवळ 53 प्रश्न यातले होते. 2022-23 ची जी पोलीस भरती झाली त्याच्यामध्ये 53 प्लस प्रश्न यातले होते, तब्बल 53 प्लस प्रश्न यातले होते. आणि यावेळी तर 15,000 आहे, त्यावेळी 4.5 होता, तब्बल 4 पटीनं पीडीएफ वाढलेली आहे. आणि त्याच्यावेळी गणित बुद्धिमत्ता नव्हती, यावेळी गणित बुद्धिमत्ता सुद्धा घेतलाय. आणि जवळजवळ इथं मग 48 पैकी कमीत कमी 37-38 प्रश्न हे आपल्या पीडीएफ मध्ये असणार आहेत. झाले चेंजेस तर फक्त आकड्यांचे चेंजेस होतील, बाकी सगळं गणित बुद्धिमत्तेला तोच प्रश्न राहणार, हे मात्र नक्की लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने मागील भरतीत 53 प्रश्न यातले होते. नंतर समितीचा पॅटर्ननुसार रचना जी आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीची होती, 17ला कशी, 18ला कशी, 19ला कशी, 21ला कशी, 22-23ला कशी आणि मग 25ला कशी येईल त्याच्यावरती थोडाफार विचार करून पूर्णपणे मार्गदर्शन याच्यामध्ये केलेलं लक्षात ठेवा. नंतर सर्व वर्ग 2 लेवलचे प्रश्न सुद्धा याच्यामध्ये घेतलेले आहेत. आता वर्ग 2 म्हणजे काय, तर ग्रुप बी लेवलचे प्रश्न सुद्धा याच्यामध्ये घेण्याचं कारण असं आहे की समजा आपण 4 विषय पकडले, आपण एवढे सगळे विषय याच्यामध्ये पूर्ण केलेले आहेत, तरी सुद्धा महत्वाचे जे 4 विषय आहेत त्याच्यामध्ये जर बघायला गेलो आपण तर मिड, इझी आणि हार्ड लेवलचे क्वेश्चन असतात. समजा आपण 25 25 25 पॅटर्न पकडला तर 20 प्रश्न हे इझी आणि मॉडरेट लेवलचे असणार प्रत्येक 4 विषयांचे. तर लक्षात ठेवा, 5 प्रश्न हे मिड टू हार्ड लेवलचे असणार आहेत. मग 5 चोक 20, मग 20 प्रश्नांवरती अतिशय महत्वाचा गेम चेंजर इथंच ठरत असतोय. कारण 20 पैकी जर तुम्हाला 10, 12, 15 मार्क जर ह्या पीडीएफ मध्ये भेटत असतील तर मग मुद्दामून ह्याच्यामध्ये ग्रुप बी लेवलचे प्रश्न टाकलेत, म्हणजे थोडेसे हार्ड लेवलचे. कारण की 100% इथं जर तुम्हाला किंवा समितीला किंवा जे काही एक्झाम घेणारे लोक असतील त्यांना जर कट ऑफ कमी करायचं असेल किंवा मुलं जास्तीत जास्त बाहेर पाडायचे असतील तर 100% इथं हार्ड लेवलचे क्वेश्चन विचारले जातात. लक्षात ठेवायचं, कमीत कमी 4 ते 5 प्रश्न ह्या हार्ड लेवलचे असतात आणि मग मुलांची दांडी इथं पडली जाते. त्यामुळं ही सुद्धा इथे दांडी पडायला नको म्हणून ग्रुप बी लेवलची वर्ग 2 लेवलचे क्वेश्चन सुद्धा इथे घेतले. प्रत्येक सब्जेक्ट वाईज, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, मराठी व्याकरण असेल, सगळ्या वाईज तुम्हाला 1985 पासून ते 2025 पर्यंतचे ग्रुप बी लेवलचे सगळे क्वेश्चन याच्यामध्ये आम्ही घेतलेले आहेत. कसाही प्रश्न विचारतात, सोपा प्रश्न आहे तर पोरं सोडू शकतात, अवघड आला तर पोरं थांबतात, वेळ जाणार, मग शेवटी म्हणतात टाइम मॅनेजमेंट झालं नाही, प्रश्न राहिले सर, असं राहिलं तसं झालं. निगेटिव्ह स्कोरिंग नाही आहे, सगळे सगळे गोल करता आले पाहिजे होते, नाही सर लय वेळ गेला, ते गणित तर लय मोठी होती, असं होतं तसं होतं. तर करायचं काय, तर एकच करायचं, ही पीडीएफ घ्यावी लागते, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जवळजवळ एवढ्या सगळ्या स्पेशलायझेशन, एवढ्या घटकांचा विचार करून ही पीडीएफ तयार केले. सो अशी पीडीएफ महाराष्ट्रामध्ये कुठंच नाही, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं हे एवढे सगळे 15 सब्जेक्ट घटक तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यातल्या पोलीस भरती तयारी करत असाल तर ह्या सगळ्या घटकांसाठी अतिशय महत्वाचं आणि स्पेशल घटक आहे ते एवढे सगळे लक्षात ठेवायचं. त्यामुळं एवढा बोर्ड भरून हा दिसत असेल पण जवळजवळ 1900+ पाने स्वतः हस्तलिखित लिहिलेले ही पीडीएफ आहे, लक्षात ठेवायचं, हस्तलिखित लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं हा जो विषय आहे तो तुमच्यापर्यंत प्रेझेंट केलेला आहे. आता विषय राहिला तर एवढी मोठी पीडीएफ आहे 15,000 प्रश्नसंच असलेली, मग याचा रेट काय, तर बघूयात आपण. 4,500ची क्वेश्चन पेपर ज्यावेळी होते, क्वेश्चन सेट, त्यावेळी पीडीएफ, त्यावेळी आपण 299 रुपयाला ती 4,500 दिली होती, तब्बल 4 पटीने आहे. तर किंमत कमीत कमी 700 रुपयेपर्यंत होईल, पण आपण पूर्ण महाराष्ट्रभर देणार आहे फक्त आणि फक्त 399, फक्त आणि फक्त 399 रुपये ही पीडीएफ तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे, फक्त आणि फक्त 399 रुपये मध्ये. आता हे 99 रुपये सुद्धा वरचे कॅन्सल होणार, कसं होणार आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला डाएट प्लॅन फ्री देणार आहे 99 रुपयेचा. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रोफेशनल ऍथलीटचा डाएट प्लॅन कसा पाहिजे, हा डाएट प्लॅन तुम्हाला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतची 3 पानी पीडीएफ नॅशनल लेवलचा डाएट प्लॅन तुम्हाला 99 रुपयेचा याच्यासोबत फ्री देतोय. सो अशा पद्धतीनं ह्या 2 पीडीएफ प्लस 1900 जे काही पेजेस असतील ते हे सगळं मिळून तुम्हाला मिळणार आहे फक्त 399 रुपयाला, फक्त आणि फक्त 399 रुपयाला. तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असाल, कुठेही असाल, गृहिणी असाल, कामगार असाल, जे कोणी असेल त्या सगळ्यांसाठी घर बसल्या फक्त एकच मेसेज करायचा आहे, फक्त आणि फक्त एकच मेसेज. घर बसल्या 5 मिनिटांमध्ये तुम्हाला ही पीडीएफ भेटणार आहे, घर बसल्या 5 मिनिटांमध्ये ही पीडीएफ भेटणार आहे. तर तुम्हाला पीडीएफ साठी काय करावं लागेल, तर ह्या नंबर जो आहे 8468996178, हा जो नंबर आहे 8468996178, ह्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, 15,000+ PDF मिळण्याबाबत एवढाच मेसेज करायचा. आत्ता वेळ न घालवता सगळ्यांनी मेसेज बघितला की पटकन लगेच तुम्हाला 5 मिनिटांमध्ये रिप्लाय भेटून जाईल. टेन्शन नाही घ्यायचं अजिबात. या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा तुम्ही, बाकी काहीच करायची गरज नाही. तुम्हाला घर बसल्या 5 मिनिटांमध्ये PDF भेटणार आहे. आता विषय, सर आता PDF घेतली तर 3 महिन्यांनी डिलिव्हरी होणार का, 5 महिन्यांनी डिलिव्हरी होणार का, इतर लोकांसारखं सर डिलिव्हरी होतात वगैरे वगैरे, अजिबात डिलीट होणार नाही. तुम्ही पोलीस भरतीच्या शेवटच्या दिवसापर्यंत वापरू शकताय. तुम्ही ग्रुप बी ची तयारी करत असाल वापरू शकताय, तलाठी करताय वापरू शकताय, वनरक्षक करताय वापरू शकताय, कोणतेही भरती करा डिलीट होणार नाही. फक्त पेमेंटचा स्क्रीनशॉट जपून ठेवा. तुम्हाला भविष्यात महिन्या 2-4 महिन्यांनी जरी डिलीट झालं तर पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला PDF मोफत भेटून जाणार आहे. अजिबात काय विषय नाहीये. सो अशा पद्धतीने ही PDF तुमच्या बरोबर हे एवढ्या कमी रेटमध्ये महाराष्ट्रभर एवढे 15 विषय सोबत हे 5 घटक 36 जिल्ह्यांच्या पोलीस भरतीसाठी आणि स्पेशलायझेशन एवढा विचार करून ही PDF तयार केलेला लक्षात ठेवायचं. आणि एक प्रश्न, काही मुलांनी आपले 11,500 प्रश्नसंच घेतलेली PDF आहे, मग त्या पोरांसाठी काय, तर त्या पोरांसाठी फक्त 49 रुपये तुम्ही चार्जेस करायचे आहेत. तुम्हाला घर बसल्या ही PDF परत जी नवीन आहे, जे आताची जवळजवळ 3,500-4,000 क्वेश्चन जे आहेत नवीन, ते तुम्हाला घर बसल्या 49 रुपये परत भेटणार आहेत. घ्यायची काही गरज नाही दुसरं. ओके, सो अशा पद्धतीनं सगळे विषय आपण कव्हर केलेले आहेत. सो आता ही PDF कुणी तयार केली, स्वतः मी आणि स्वतः मॅडम, अपर्णा मॅडम मुंबई पोलीस येथे आहेत. 4 टाइम्स 100 आउट ऑफ 100 पोलीस मॅरेथॉनसाठी 3 टाइम मेडलिस्ट आहेत 21 किलोमीटरला. सो अशा पद्धतीने आम्ही दोघांनी मिळून ही PDF तयार केलेली आहे. ह्याच्यासोबत आम्हाला आपल्या विद्यार्थ्यांनी खूप मोठी मदत केली, त्यांचे सुद्धा आभार. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना ह्यावेळी वर्दीत यायचं त्यांनी त्यांनी लक्षात ठेवायचं. गेले 4 भरती झालं पोरांना गायडन्स करतोय, एकही गायडन्स चुकीचा ठरलेला नाही, एकही सांगतोय. सो आता सुद्धा सांगतोय हक्काना की एवढं सगळं केलंय, तुमच्या समोर प्रेझेंट केलंय, वारंवार पोरांचा एवढा मोठा विश्वास आहे, त्या विश्वासासाठी ही PDF तुम्हाला घर बसल्या 5 मिनिटांमध्ये घ्यायची आहे. अजिबात वेळ घालू नका. येणाऱ्या जर काळामध्ये जर वर्दीवर नाचायचं असेल तर 100% लक्षात ठेवा, तुम्हाला ही PDF भेटल्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण जवळ 70 ते 75 प्रश्न हे यातले यायलाच पाहिजे. अशा पद्धतीनं सगळ्या विषयांचा विचार करून आणि प्लस हे जे मगापासून स्पेशल घटक सांगितले त्या सगळ्यांचा विचार करून ही PDF तुमच्यासाठी तयार केली. सो हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करायचा आहे. एवढ्या कमी रेटमध्ये तुम्हाला देतोय फक्त 399 रुपये, एकच व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. प्लस तुम्हाला ही डायरेक्ट त्यांची PDF सुद्धा मोफत भेटणार आहे. सो जेवढं देता येईल तेवढं ह्याच्यामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त अट अशी आहे की आपला चॅनल मात्र सबस्क्राईब करायला लागतोय. ज्यांना ज्यांना PDF हवे असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि हा व्हिडिओ सर्वत्र सगळ्या ग्रुपवरती शेअर करायचा आहे, तर तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या मिळणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी यावेळी लक्षात ठेवा, सगळ्यात जास्त जागा आहे, 16,000+ जागा मी म्हणतोय आणि तुम्ही बघू शकताय मास्टर विशाल सर सांगतात तेवढंच होतोय. त्यामुळं 15,631 पेक्षा जास्त जागा पडणार हे मात्र नक्की आहे. विषय सोडून द्या. आणि एवढा मोठा विश्वास आहे तर असाच ठेवा, बघा मग वर्दी कशी भेटते.
100% वर्दी तुम्हाला भेटणार, लक्षात ठेवा. फक्त आळस करू नका, कारण की ह्याच्या पुढे जर करतो म्हटलं तर मग जागा 7000 आणि 8000 पडणार पुढच्या भरतीसाठी. त्यामुळे वेळ न घालवता आत्ता वेळ आहे तर ह्या वेळेचा सदुपयोग करा आणि लवकर लवकर वर्दीवरती यायचं आहे. सो लवकर लवकर हे स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. सर 15,000 PDF मिळण्याबाबत तुम्हाला घर बसल्या 2 मिनिटांमध्ये PDF भेटून जाईल. तुम्ही झेरॉक्स मारू शकताय, काही करू शकताय, कितीही वेळा वाचू शकताय, किती वेळा काही करू शकताय, समजलं? सो एवढी PDF तुम्हाला हवी असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना ह्या नवीन पोलीस भरतीसाठी येणाऱ्या मी शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय तोपर्यंत धन्यवाद.